छत्रपती संभाजी महाराज की.
मराठी भाषा दिन आहे, त्या मराठी भाषा दिन निमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक अकरामधल्या ज्या घरेलू कामगार महिला आहेत, ज्यांना खरंच दैनिक जीवनामध्ये दररोज त्यांचं जे दररोजचं जीवन आहे, व्यस्त जीवन आहे, दररोज काम नोकरी एवढंच त्यांचं जीवन आहे, तर त्यांच्यासाठी एक करमणूक म्हणून आणि आपला जो राजा होता छत्रपती संभाजी राजे, त्यांचा इतिहास ह्यांना कळावा म्हणून आज ह्या चित्रपटात मोफत दाखवतो आहोत आपण आपल्या विभागातल्या महिलांना, जेणेकरून त्यांचासुद्धा आजचा दिवस एक आपल्या राजाचा इतिहास त्यांना कळावा, त्याचबरोबर एक दिवस त्यांचा आजचा मराठी भाषा दिन एक चांगला आठवणीत राहावा त्यांचा, ह्या उद्देशाने आजचा उपक्रम घेतला आहे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी देखील मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी माती आणि मराठीचं जे जे हित असेल ते जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा त्याच औच अनुषंगाने आज आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शाखेच्या शिवसेनेतर्फे शाखाप्रमुख उद सुबोधजी माने यांनी शाखा क्रमांक अकरातर्फे एक मराठी आपल्या भगिनी ज्या घरोली कामगार का कामगार काम म्हणून करतात, त्यांना कधी कुठली उसंत मिळत नाही, त्यांना कुठला आपला छंद जोपासता येत नाही, करमणूक करता येत नाही, त्यांचा हा हेतू लक्षात ठेवून सुबोध मानेने शाखेतर्फे या विभागातील घरेलू काम करणाऱ्या महिला भगिनींसाठी एक अशी छावा पिक्चर दाखवून एक संधी उपलब्ध करून दिली आहे.
सर्व महिलांना वेळात वेळ काढून वॉर्डमध्ये प्रभागातील सर्व महिला म्हणजे खरोखर अशा घरगुती महिला असतील त्यांना घरगुती कामगार महिलांना शोधून त्यांना तिकिटीचं वाटप केलेलं आहे आणि अगदी त्यांना अल्पोहारसहित सगळ्या प्र प्र छावा चित्रपटाचं हे आज चांगला म्हणजे संभाजी राजांच्या जीवनावर आधारित असा कार्यक्रम त्यांना बघायला मिळणार आहे. श्री सुबोधजी माने असे नेहमीच चांगले चांगले कार्यक्रम घेत असतात, म्हणजे साडे वाटप असो महिलांसाठी किंवा अन्य काही हळदीकुंकू कार्यक्रम वगैरे, आणि त्यांच्या प्र प्रभागात तीन ठिकाणी त्यांचं हळदीकुंकू होऊन जातं आणि नेहमीच महिलांसाठी चांगलं म्हणजे एक उत्कृष्ट असा कार्यक्रम घेणारा एकमेव आणि महिलांचा आदराने बोलणारे सुबोधजी माने यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण महिलांच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद आणि आलेल्या सर्वांच्या वतीने पण मी त्यांचे आभार मानते.